Ladki bahin yojana या योजनेमध्ये भरपूर महिलांना आतापर्यंत आज 29 सप्टेंबर आहे तरी देखील आज भरपूर महिलांना पैसे मिळाले नाही. याचं काहीतरी कारण असल्यामुळे त्या महिलांना पैसे मिळाले नाहीत. आता या लाडकी बहीण योजनेमध्ये 100%मधून फक्त 90% महिलांना पैसे मिळालेले आहेत. आता फक्त 10% महिलांना पैसे मिळाले नाही. तर याचं कारण काय आहे याच्याबद्दल मी सविस्तरपणे या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओला फक्त शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ थोडासा बी जरी आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे आयकॉन ऑलवर सिलेक्ट करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवीन नवीन अपडेटचे व्हिडिओज तुम्हाला सर्वात प्रथम पाहायला मिळेल. नमस्कार मित्रांनो, माझं नाव विनोद, तुम्ही पाहता Vinod Rathod Guru YouTube channel. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, लाडकी बहिणीसाठी आनंदाची बातमी, हे काम करा, फक्त 2 तासात तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे, ही 100% गॅरंटी आहे. बघा, ते 2 काम कोणते, तुम्हाला कोणतं काम करायचं आहे ते मी देखील सांगणार आहे. बघा, सर्वात प्रथम तुम्हाला चेक करायचं की तुमच्या खात्यात जर आत्तापर्यंत लाडकी बहीण योजनेचे पैसे आले नसतील तर तुम्हाला हे काम करायचं आहे. ते काम कोणतं ते देखील मी सांगणार आहे. आणि जर तुमच्याकडे कोणत्याही प्रकारचे खाते असतील आणि त्याला जर तुमची DBT enable नसेल तर तुम्हाला ते देखील तुम्हाला हे काम करायचं आहे. आणि जर तुमच्या खात्याला DBT bank खातं आणि आधार लिंक असेल तर तुम्हाला कोणत्याही प्रकारची काही करण्याची गरज नाही आहे. तुमच्या खात्यात डायरेक्ट खात्या आधार कार्डद्वारे तुमच्या खात्यामध्ये पैसे ट्रान्सफर करण्यात येणार आहे. फक्त ज्या महिलांच्या खात्याला DBT enable नाही आहे, ॲक्टिव्ह नाही आहे, आधार लिंक नाही आहे, अशा महिलांसाठी ही महत्त्वाची अपडेट आहे. हा व्हिडिओ फक्त खूप महत्त्वपूर्ण आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ तुम्हाला खूप माहितीजनक आहे, जेणेकरून तुम्हाला ही माहिती झाली तर तुमच्या खात्यामध्ये 100% पैसे येणार आहेत. ते देखील फक्त 2 तासामध्ये पैसे तुमच्या खात्यात पडणार आहेत. ते कसे पडतील ते देखील मी सांगणार आहे. तर बघा, ज्या महिलांच्या खात्याला आधार लिंक आहे, DBT enable आहे, त्यांना काही करण्याची गरज नाही आहे. सकाळी 9 वाजल्यापासून लाडकी बहीण योजनेचे पैसे त्या महिलांच्या खात्यामध्ये पैसे पडणार आहेत. आणि ज्या महिलांच्या अकाउंटला आधार लिंक DBT enable असून त्यांना देखील पैसे मिळाले नाही, तर अशा महिलांसाठी एक महत्त्वाचे अपडेट म्हणजे त्या महिलांकडे एकापेक्षा अधिक खाते जर असतील तर त्या महिलांना त्या सर्व बँक खात्यामध्ये बँक बॅलन्स चेक करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला चेक केल्यानंतर जरी नसते आलेले असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, जर तुम्ही बचत गट वगैरे जर उचलत असाल किंवा त्यांचे जर बचत गटचे जर तुमच्याकडे खाते असतील तर त्या खात्यामध्ये देखील पैसे, महिलांचे पैसे त्या खात्यामध्ये देखील जाऊन पैसे पडून राहिलेत. कारण मी भरपूर महिलांचे आज पैसे चेक केले तर कोणत्याही खात्यामध्ये पैसे न येता तर त्या बचत गटचे जे खाते आहेत त्या खात्यामध्ये त्यांचे पैसे जमा झालेले होते.
तर त्यासाठी ही महत्त्वाची बातमी आहे ज्यांच्यामुळे की तुम्हाला समजू शकेल की तुमचे पैसे कोणत्या खात्यामध्ये पडलेले आहेत. तर तुम्ही नक्की ते जर तुम्ही बचत गटचे जर बचत गट वगैरे उचलत असाल किंवा पैसे वगैरे घेत असाल तर तुमच्याकडे तो बचत गटचा एक खाता असतो, त्या खात्यामध्ये देखील तुम्ही चेक करून घ्या, जेणेकरून तुमच्या खात्यामध्ये पैसे आलेले असतील आणि तुम्हाला माहीत देखील नसेल. आणि दुसरी महत्त्वाची बातमी म्हणजे ज्या महिलांचं आधार लिंक, DBT, account bank हे सगळं इनॲक्टिव्ह आहे तर यांच्यासाठी काय करायचं आहे बघा. आता या महिलांनी ते SBIचं खातं दिलेलं आहे, बरोबर, किंवा कोणत्याही प्रकारचं बँक खातं दिले असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला फक्त आता एक फ्रेश न्यू अकाउंट ओपन करायचं आहे, तो म्हणजे इंडिया पोस्ट पेमेंटचं बँकचं, ठीक आहे. तो आपल्याला 100 रुपयामध्ये किंवा 300 रुपये जे काही घेतील ते त्यांच्यामध्ये तुम्हाला खातं ओपन करायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला DBT enable, bank खातं ॲक्टिव्ह सर्व गोष्टी तुम्हाला मिळून जाईल. आता बघा, न्यू खातं खोलल्यानंतर तुम्हाला DBT enable होईल, बँक खातं ॲक्टिव्ह असणार आहे, त्याच्यानंतर आधार लिंक देखील होईल. आधार लिंक फक्त काही 24 तासामध्ये होऊन जाईल आणि DBT देखील 24 तासामध्ये इनेबल होऊन जाते. DBT तर ताबडतोबच इनेबल होऊन जाते, फक्त KYC फक्त त्याला 24 तास लागतं, त्यामुळे थोडासा टाईम लागू शकतं. आणि तुम्ही ज्या ताबडतोब जर खातं खोललं आणि तुमचं DBT ताबडतोब इनेबल झालं तर तुमच्या डायरेक्ट 2 तासाच्या आतमध्ये तुमच्या खात्यामध्ये डायरेक्ट DBTद्वारे पैसे ट्रान्सफर करण्यात येणार आहे, तुम्हाला पैसे भेटूनच जाणार आहे. ही 100% गॅरंटी आहे, कारण भरपूर महिलांना पैसे भेटलेले आहेत. मी जसं सांगितलं होतं त्या महिलांना त्या सर्व केल्यानंतर त्या महिलांच्या खात्यामध्ये हे पैसे डायरेक्ट जमा झाले आहेत. त्यामुळे मी हा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला की तुम्हाला ही बातमी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. आणि तुमच्याकडे बचत गटचे जर खाते असतील तर त्यामध्ये देखील तुम्ही चेक करून घ्या, जेणेकरून तुमच्या खात्यामध्ये देखील पैसे पडलेले असतील. ही खूप महत्त्वाची बातमी आहे, ही बातमी कोणीच सांगितलेली नाही, तुम्हाला सांगून देतोय. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर पहिल्यांदा आला असेल चॅनलला सबस्क्राईब करून घंटीच्या आयकॉन ऑलवर सिलेक्ट करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला सर्वात प्रथम पाहायला मिळेल. तर हा व्हिडिओ सर्व ज्या ज्या महिलांना पैसे मिळाले नाही त्या महिलांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील या व्हिडिओची माहिती होऊन जाईल. तर भेटूया नवीन अपडेट नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.